आता हल्ली काय होतं की समोर येऊन बोलायला पण मला
दीडशे पानातली शंभर पानं वाचून झालेली आहेत.
नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, मला वाटतं पावणे आठ आठ वाजले असतील आणि कुणालच्या बाबांची एंट्री झालेली आहे घरी, म्हणजे ते गाडीवर जाऊन आलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे वाघ्या आणि शेरू यांची मस्ती चालू झालेली आहे. काय मग शेरू, काय आता खेळून खेळून दमलेलं आहे, भरपूर मारामारी मस्ती सगळी करून झालेली आहे शेरूची. कसं साधा भोळा मस्तीखोर. आणि तो बघा एक इकडे वाघ्या, इकडे धर, हा अति मस्तीखोर आहे. झालं फिरून, मग शेपटी तेवढी हलवायची. इकडे बाहेर नको जाऊ, बघेला. चला मस्ती नाही, चला. तर सकाळच्या वेळेस असं बाहेर बघा कोणी नसतं ना, त्यावेळेस वाघ्या आणि शेरू असे बाहेर ना खेळतात. एक पाच दहा मिनटं त्यांना सोडतो आम्ही, जास्त वेळ असं नाही सोडत. म्हणजे माझं बघा काम चालू असतं ना बाहेर क्लिनिंगचं, त्यावेळेस दोघंजण असतात किंवा कुणालचे बाबा आले की त्यावेळेस त्यांचं असं खेळणं चालू असतं. दोघं पण खूप गुणी आहेत हा, म्हणजे थोडेसे मस्तीखोर आहेत, जास्त करून शेरू मस्ती करतो, पण शेरूला पण आपण असं गोड बोललं ना, नीट समजावून सांगितलं की सगळं ऐकतो. शेवटी काय मुके प्राणी आहेत, त्यांना प्रेमाची भाषा की नाही लगेच समजते. तर इथे मी त्यांना घरात घेतलं, दरवाजा लॉक करून घेतला आणि मग नाश्त्याची तयारी करायला घेतली. कुणालचे बाबा आले होते, ते झोपले, मग आले आल्या लगेच ते थोडा वेळ आराम करायला जातात ते. तर इथे भेंड्याची भाजी धुवून ठेवली होती आणि भेंड्याची भाजी तुम्हाला माहिती आहे ना, जे चिकट बघा असते, धुतल्यानंतर पण थोडं पण पाणी राहिलं का चिकट होतं, त्याच्यामुळे अशी पसरवून कपड्यावरती ठेवली होती आणि फॅन चालू होता. आणि हे बघा, हे असं इथे असं रोजचं असतं आमचं. कुणालचे बाबा झोपले की त्यांच्या शेजारी शेरू आता फिक्स झालेला आहे, वाघ्या असतो अधूनमधून पण शेरू मात्र फिक्स झालेला आहे. तर इथे भाजी एक पाच मिनटं सुकत घातली आणि मग इथे मी चिरून घेतली भाजी. तर आज मी तुमच्याशी शेअर करते भेंड्याची भाजी. म्हणजे जास्त अशी भेंड्याची भाजी ना घरामध्ये आमच्या आवडत नाही, विशेष करून कुणालच्या बाबांना. पण काय होतं असं व्यवस्थित अशी बनवलं म्हणजे चिकट असते ना, त्याच्यामुळे तुमच्या घरात पण बघा कोणाकोणाला आवडत नसेल चिकटपणामुळे. तर चिकटपणा कसा घालवायचा भेंड्याच्या भाजीचा, या एक दोन टीप आहेत त्या मी तुम्हाला आज सांगते. साधी सिंपल रेसिपी आहे. तर दोन प्रकारेच भाजी आमच्याकडे केली जाते आणि अशी रशेवाली वगैरे असेल ना तर काय म्हणजे भेंड्याची पण बघा कढी वगैरे असते, नाही आवडत कोणाला, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीनेच मी सुकी भाजी बनवते. तर ते भेंडी चिरून घेतली, कुणालने पण मला मदत केली आहे थोडीशी कांदा वगैरे चिरून द्यायला. तर कढईमध्ये तेल टाकला एक चमचा आणि भेंडी ना चांगली अशी भाजून घ्यायची, म्हणजे चिकटपणा आहे ना तो अगदी निघून जातो आणि एकदम सुटसुटीत होतात भेंडी आपली आणि भाजी पण मग अजिबात चिकट होत नाही, एकदम सुकी सडसडीत होऊन जाते. तर इथे एक भाजायला की नाही पाच मिनटं तरी जातात आणि सगळा तो चिकटपणा असतो तो कढईला चिपकून राहतो. काही जणांना आंबट ह्याचा वापर करतात, म्हणजे लिंबाचा रस पण टाकतात, पण लिंबाचा रस आपण टाकला ना की भाजी बघा थोडीशी आंबट व्हायचा चान्स असतो. त्या लिंबाचा रसाचा वापर करत नाही मी, अशी भाजून घेते. आणि भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये भाजी बघा फोडणी टाकायला घेतलेली आहे. आणि आता तुम्ही बघताय कढई किती चिकटपणा त्या कढईला चिपकलेला आहे. तर इथे मी कांदा आणि हिरवी मिरची याचा वापर करून भाजी आज तयार करणार आहे. आता हिरवी मिरची म्हटली का ह्या भाजीला आमच्याकडे म्हणतात गोडी भाजी, म्हणजे ज्या भाज्यांमध्ये हिरव्या मिरचीचा वापर केला जातो म्हणजे ती कोणती पण भाजी असू दे त्याला गोडी भाजी अशी म्हणतात आमच्या घरामध्ये. तर आज मी भेंड्याची गोडी भाजी तुमच्याशी शेअर करते. तर कांदा मिरची जे टाकलेले आहे, थोडंसं हिंग पण मी टाकलेलं आहे आणि नंतरला ती भाजलेली भेंडी होती ना ती टाकली, हळद टाकलेली आहे थोडीशी आणि एक चार ते पाच कोकम, म्हणजे थोडा जरी आंबटपणा जर आंबटपणा नाही हे काय बरं चिकटपणा जरी राहिला असेल ना तर तो त्या कोकमाच्या आंबटपणामुळे निघून जातो. आणि एक पाच मिनटं पण नाही, मग दोन ते तीन मिनटं ना भाजी मी झाकण लावून शिजत ठेवलेली आहे, कारण आता भाजल्यामुळे कशी अर्धी म्हणजे भाजी आपली शिजून निघतेच. झाकण जरी ठेवलं ना भाजीवरती तरी भाजी आपली अजिबात चिकट होणार नाही आहे. त्याच्यामुळे मुद्दामच मी भाजीवर झाकण ठेवून म्हटलं तुम्हाला दाखवूया. तर अशा पद्धतीने बघा ही आपली भेंड्याची भाजी तयार झालेली आहे. बहुतेक मला वाटतं सगळ्या ताईंना आपल्या माहीतही असेल ही टिप, पण तरी पण जर का कोणाला माहीत नसेल तर उपयोगी पडेल म्हणून म्हटलं चला आज शेअर करते. आणि अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे सूप बघा असतात किंवा सलाड वगैरे, हे पण मला तुमच्याशी सगळं शेअर करायचं आहे. म्हणजे गावाहून मुंबईला ज्यावेळेस आली ना त्यावेळेस कुठेतरी डोक्यामध्ये होतं की नाही ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, पण हे मध्येच असं काही झालं की सगळं राहून गेलेलं आहे. पण सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. जरा थोडे दिवस फक्त निघून जाऊ दे ताईंनो, सगळं जितकं मला काही येतं कुकिंगच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तो दिवस पण लवकरच येणार आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता की नाही दुपारचा एक वाजला, म्हणजे एकला पाच मिनटं बाकी आहे. आता मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे डाळ भाताचा. कधी पण शिटी होईल, दोन शिट्या झालेल्या आहेत, एक शेवटची शिटी बाकी आहे. सगळं घरातलं काम करून झालं, म्हणजे कपडे वगैरे सगळं करून झालेलं आहे, भांडी वगैरे सकाळी जी नाश्त्याची ते पण सगळं झालेलं आहे, आटपून लावून पण झालेले आहेत. आणि आता दुपारी फक्त मला डाळ भात करायचा आहे, कारण सकाळी ना भाजी चपाती केली होती ना, शिटी होते. जरा थांबते, गॅस बंद झाला, तीन शिट्या झाल्या. काय म्हणत होते मी, हां फक्त डाळ आणि भातच करायचं आहे. भाजी आहे सकाळची, तर कुणालच्या बाबा म्हणाले तीच चालून जाईल म्हणून. काय होतं सकाळी नाश्ता आणि मग दुपारी कुणालचे बाबा काय होतं उशिरा येतात, त्याच्यामुळे मग जास्त जेवायलाच काय मागत नाही. त्याच्यामुळे याचं सकाळच्या वेळेस जास्त करून मी चपाती भाजी देण्याचाच प्रयत्न करते. म्हणजे पोटभर चपाती भाजी खाल्ली का दुपारी मग कमी जरी जेवले तरी काही फरक पडत नाही, कारण त्यांना यायला घरी ना खूप उशीर होते. आणि आज वाघ्या आणि शेरू यांचा आज उपवास आहे, उपवास म्हणजे काल की नाही त्यांनी नॉनव्हेज खाल्लं होतं. काल त्याच्या आत्या वगैरे पण आली होती ना, त्याच्यामुळे त्यांचे जरा लाड झाले खाण्यापिण्याचे. तर आज त्यांना खाण्यापिण्याचे जरा नखरे आलेले आहेत. त्यांना मी आज दही दिलं होतं सकाळी नाश्त्यामध्ये, त्यांनी दह्याला तोंड पण लावलेलं नाही. आता दोघंजणं झोपलेले आहेत, त्यांचे बाऊल तसे तसे पडलेले आहेत. किती मी त्यांना मस्का लावला पण अजिबात दोघांनी तोंड लावलेलं नाही आहे. त्यांना आज नॉनव्हेज खायला हवं आहे, पण मी पण असा विचार केला की त्यांना जरा राहू दे आज, कारण काल पूर्ण दिवसभर त्यांचं काय नाही काय दिवसभर म्हणजे सकाळी दुपारी आणि रात्री असं त्यांनी पोटभर असं नॉनव्हेज आहे ना भरपूर असं खाल्लं होतं. त्याच्यामुळे एक दिवस जरी पोटाला आराम भेटला ना तर चांगलं असतं ते. तर बघा हे त्यांचे नखरे आहेत. हा हा बघा हा भाग्या, आणि त्यांना आत्ताच बांधून ठेवलं आहे, सकाळपासून जाम मस्ती वगैरे करून झालेत. हे बघा हे त्याचं बाऊल दह्याचं, मी म्हटलं खातील तर अजिबात त्याने तोंड लावलेलं नाही आहे. आणि हा बघा हा शेरू, हां आपण सकाळी भरपूर मस्ती विस्ती करून आता डोळ्यावर झोप बघा किती येते. आणि हे बघा हे त्याचं बाऊल, मी म्हटलं खातील तर ते पण काही नाही, तसंच आहे. फक्त जरासं बघा मध्ये दिसतंय तुम्हाला थोडंसं, हे असं सगळं आहे. म्हटलं झोपतायत तर झोपू दे, नंतर म्हटलं बघूया मग.
तर कुणाल की नाही आहे, तो बाथरूममध्ये जरा हातपाय वगैरे धुतोय वाटतं. तर आत्ता मी माझं थोडंसं एडिटिंग करून घेणार आहे. एडिटिंगला की नाही मला असा वेळ थोडासा म्हणजे भरपूर असा वेळ लागतो ना, त्याच्यामुळे काय करते मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा मला टाईम मिळेल तेव्हा तेव्हा मी फक्त एडिटिंगचं काम आहे ना पूर्ण करून घेते. आणि फायनल जे माझं एडिटिंग असतं ते संध्याकाळच्या वेळेस मी जाते खाली आणि मग ते पूर्ण करून टाकते. तर अशा प्रकारे माझे व्हिडिओ मी तयार करते. खूप अशा अडचणी येत आहेत व्हिडिओ बनवताना, त्याच्यामुळेच मला असं वाटतं की थोडंसं तुमच्याशी बोलावं समोर येऊन. आता हल्ली काय होतं की समोर येऊन बोलायला पण मला मिळत नाही आहे चान्स. आता घरामध्ये कोणी नसतं त्यावेळेसच मी मग समोर येऊन तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करते. तर आता कोणी नाही आहे म्हणून म्हटलं चला थोडंसं बोलूया तुमच्याशी. काय म्हणते की आता व्हिडिओ म्हणजे पूर्वीसारखे येत नाही आहेत, जसे गावी व्हिडिओ तयार करायचे तसे होत नाही आहेत. मला ह्या गोष्टी कळत आहेत. मला फक्त इतकंच हवं आहे की तुमचा सपोर्ट सगळ्यांचा हवा आहे मला ह्यातून मला बाहेर पडायला. आणि होईल एक थोडे दिवस अजून आपल्याला काढायचे तिथे, नंतर ह्यातून मी बाहेर पडणंच मला खात्री आहे या गोष्टीची. सगळे दिवस सारखे नसतात, हेही दिवस जातील ह्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळे हे थोडे दिवस कसे तरी काढायचेत आणि मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित पुढे होणारच आहेत. एक बातमी तुम्हाला सांगायची होती पण मला असं वाटतं की आधी नको, जरा थोडे दिवस जाऊ देत, म्हणजे एक पंधरा दिवस निघून जाऊ देत, मग ती बातमी तुमच्याशी शेअर करते. नाही आहे चांगली बातमी आहे, उगाच तुम्ही घाबरू नका म्हणून. चला आता जरा कुकर थंड झालं ना की डाळ फोडणीला घालून घेते आणि मग तोपर्यंत माझं मी एडिटिंगचं काम थोडंसं करून घेते. आणि कुणालचे बाबा येतील दुपारी तीन वाजता, त्यांना यायला खूप लेट होतं आणि मग त्याच्यामुळे त्यांना मग ना उशिरा जेवलं की ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे मग काय आता करणार, टायमिंग सगळं हे झालं नाही. त्यांना म्हटलं टिफिन घेऊन तर टिफिन पण ते घेऊन जात नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण त्यांना कसं घरी येऊन आराम पण करायचा असतो. त्याच्यामुळे
घरी येऊनच ते जेवतात ते. आणि आज विचार चालला आहे माझं मंदिरात जायचं. आता बघूया ते जर का लवकर आले संध्याकाळी तर जाऊया, कारण इथे जवळपास आहेत मंदिरं, पण असं लांब एक मंदिर इथे आहे, तिकडे मला जायची खूप इच्छा आहे. बघू जमलं तर तुमच्या शेअर करीन मी गेली तर. तर मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कुणालची पुस्तकांची आवड दाखवली होती, तर तेच मी त्याला आता विचारते तुमच्यासमोर की किती पुस्तक तो वाचून झालंय. कुणाल, पुस्तक म्हटलं किती वाचलंस?
हा. झाले शंभर पानं झाली वाचून.
किती पानं आहेत?
ते तर मी बघितलं ना किती पानं, शंभर पानं झाले.
काय समजलं काय? थोडंसं रिव्ह्यू दे ना का पुस्तकांचा. बघ कोणतरी आलं.
हो. तीनशे पानं आहेत ते.
किती? तीनशे पानं आहेत. मग तीनशे पानातली शंभर पानं वाचून झालेले आहेत.
तीनशे. हा, शंभर पानं झाले.
काय समजलं का व्यवस्थित?
समजलं म्हणजे त्यांनी त्यांचं लिहिलंय पैशाबद्दल इन्व्हेस्ट कसं करायचं काय
अच्छा, हां. पण नंतरला रिव्ह्यू देशील ना याचा पुस्तकाचा?
हा, देईल ना.
आपल्याला ना कमेंट होती एक की पुस्तकाचा रिव्ह्यू द्या म्हणून.
हा.
पूर्ण झालं का कुणाला सांगेलच तुम्हाला, म्हणून तुमच्यासमोरच त्याला विचारलं की किती पुस्तकं वाचून झाले. पूर्ण करेल का आता? होऊन जाईल मला वाटतं, या आठ दिवसात होईल ना वाचून?
हा, होईल.
चला नंतर देईन तुम्हाला रिव्ह्यू मी.
हा.
आणि आत्ता माझा थोडासा आराम चालला होता, म्हणजे किचनचं सगळं काम मी आटपून घेतलं जेवणाचं वगैरे, आणि इथे बसले होती. तर भाग्याला की नाही आपल्या भूक लागली होती, सकाळी त्याने दही वगैरे खाल्लं नाही ना, त्याच्यामुळे आता त्याला लवकर भूक लागली होती. त्याच्यामुळे तो माझ्याकडे आता जेवण क म्हणजे मागवतात दे म्हणून. आता ह्या मुक्या जीवांची भाषा लागत नाही, आपल्याला बरोबर समजते. त्यांच्यासोबत राहून राहून आपण पण बरोबर शिकतो आणि ते सुद्धा आपली भाषा बरोबर शिकतात. शेवटी काय ती प्रेमाची भाषा असते, ती एकमेकांना बरोबर समजते. तर इथे मग मी वाघ्या आणि शेरू या दोघांना पण जेवायला दिलं. दोघं पण अगदी पोटभर जेवून झाले आणि म्हणजे खेळत होते तितक्यात की नाही आरव पण आला त्यांच्यासोबत खेळायला. तर आरव म्हटलं बऱ्याच दिवसांनी आलेला आहे, तर तुमच्याशी पण म्हटलं भेट घालून देते. बघा आरव काय म्हणतोय.
दिवसांनी बघा आरव दिसला. शाळेत गेला ना आज?
नाही, आज सुट्टी आहे.
सुट्टी कसली?
आज असंच, उद्या काल पिकनिक होती, आज सुट्टी आहे, थकले तर.
थकलेला काय? अरे देवा.
नाही, थकले नाही.
मग
ते सगळ्या लोकांना रेस्ट करायला, झोपायला ना, तरी मला सुट्टी दिली आज.
अच्छा असं आहे काय? मग तू वाघ्या आणि शेरू यांच्यावर खेळायला आला तो? आरव असतो हा वाघ्या आणि शेरू जवळ त्याची एक फेरी तरी असतेच. दिवसा नाही टाईम भेटला तर रात्रीच्या वेळेस पण तो येतोच ना. काय रे?
तर मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये अशा कमेंट्स होत्या की ताई तुम्ही वाघ्या आणि शेरू यांना गावी सोडा किंवा अशा संस्था असतात त्यांच्याजवळ सांभाळायला द्या. त्यांना ही गोष्ट शक्यच नाही आहे. मी का एवढा जीव लावते मुक्या प्राण्यांवरती, ह्याच्या मागे पण एक मोठं कारण आहे आणि ते मोठं कारण कुणाशी संबंधित आहे. मी कधीतरी ह्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. खूप नाजूक विषय आहे आणि तीन वर्षापूर्वी ही गोष्ट झाली होती.
पण आत्ता नाही, थोडा जरा वेळ जाऊ दे ताईंनो. योग्य वेळ जेव्हा ती येईल त्यावेळेस सर्व गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पण सगळ्या जुन्या जखमा पुन्हा त्या ना तुमच्याबरोबर मला शेअर कराव्या लागणार आहेत. आणि ज्या काही तुमच्या कमेंट्स आहेत त्याचा रिप्लाय म्हणजे नाही मी देणारच आहे. या गोष्टीवरती मला बोलायला पाहिजेच, तरच त्या गोष्टी तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतील. आता सध्या ज्या टेन्शनमध्ये आम्ही आहोत त्यातून आम्हाला बाहेर पडू देत आणि मगच ह्या ज्या तुमच्या ज्या कमेंट्स आहेत, तुमचे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं मी नक्की देईन. एक सेपरेट व्हिडिओ करून तुमच्याशी बोलेन मी. खरं म्हटलं तर या विषयावरती नव्हतं बोलायचं, पण हे जे सगळं पुन्हा नव्याने होतं ना, म्हणजे बोलतात ना भूतकाळ पुन्हा पुन्हा येतोय भविष्य काळासाठी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा आणि नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब जरूर करा ताईंनो.